मित्रांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत एका फिल्म कलाकार व त्याच्या चित्रपटाबद्दल. जगभरात गाजलेला साऊथचे सुपरस्टार अल्लू अर्जुन याच्या नवीन चित्रपट म्हणजे पुष्पा 2 the रुलरच्या बाबतीत.
పుష్ప అంటే ఫ్లవర్ అనుకుంటివా? Wild fire.
तर मित्रांनो, हे चित्रपट आपणही पाहिलं असेल. खरं म्हणजेच पुष्पा 2 हे फक्त नावच नसून ब्रँड असल्याचा बोलला जात आहे. पुष्पा 2 हे चित्रपट रिलीज होण्यापासून ते 5 दिवसात 593 कोटीची कमाई केली. आता पुष्पा 2 चित्रपटाने 1000 कोटीचा टप्पा पार केला आहे. अभिनेता अल्लू अर्जुनच्या हा चित्रपटात चाहत्यांकडून रेकॉर्ड ब्रेक असा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. तर फिल्म इंडस्ट्री संदर्भातील असेल किंवा चित्रपट, राजकीय घडामोडी व सामाजिक, ऐतिहासिक असे काही बातम्यांच्या अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा HD news network Marathi.